प्रश्न एक. भास्कर आणि विलासने सावी धैर्याच्या गाडीमध्ये बॉम्ब का लावला? उत्तर, कारण फक्त सूड नाही, तर एक मोठं रहस्य लपलेलं आहे. भास्करला माहीत आहे की सावीच्या हातात अशी कागदपत्र आहेत जी त्याचं सगळं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. दिवाळीच्या रात्री त्याने आखलेली ही योजना केवळ अपघात नव्हती, ती सत्तेच्या आणि संपत्तीच्या युद्धाची सुरुवात होती. पुढच्या एपिसोडमध्ये आपण पाहू शकतो की हा बॉम्ब स्फोट केवळ सुरुवात आहे, शेवट नाही. प्रश्न दोन. सावी आणि धैर्य त्या अपघातातून वाचणार का? उत्तर, बाहेरून दिसतंय की गाडी जळून खाक झाली, पण कथेतला मोठा ट्विस्ट इथेच आहे. सूत्र सांगतात की सावीचा फोन शेवटच्या क्षणी लोकेशन शेअर झालेला होता. कदाचित ती वाचली आहे आणि आता ती परत येईल, सावी दोन पूर्णांक शून्य दशांश बनून भास्करला त्याच्याच खेळात हरवायला. पुढे मालिकेत बदला आणि पुनरागमनाची मोठी कहाणी सुरू होणार आहे. प्रश्न तीन. धैर्याचं सावीशी नातं आता संपलं का? उत्तर, नातं संपलेलं नाही, पण तुटलेलं आहे, कारण विश्वास आणि गैरसमज यांचा गाठ आता घट्ट झाला आहे. धैर्याला वाटतंय की सावीने काहीतरी लपवलं, तर सावीला खात्री आहे की धैर्य तिच्या विरोधात आहे. हा भावनिक संघर्ष आता प्रेम आणि सुडाच्या सीमारेषा पुसणार आहे. लवकरच आपण पाहू की हे दोघं पुन्हा भेटतील, पण परिस्थिती शत्रुत्वाची असेल. प्रश्न चार. दयाने भास्कर आणि विलासला सगळं सांगून टाकलं का? उत्तर, दया स्वतःला निर्दोष समजते, पण तीच सगळ्यात धोकादायक पात्र बनते. तिच्या एका चुकीने सावी आणि धैर्याच्या आयुष्याचं गणित बदललं आहे. पण खरी गंमत म्हणजे दया हे जाणून बुजून करत नाहीये, कोणीतरी तिचा वापर करतंय. भविष्यात उघड होईल की ती प्यादा नव्हती, तर खेळाचा किंग मूव्ह होती. प्रश्न पाच. दीपावली विशेष भाग इतका महत्वाचा का आहे? उत्तर, कारण ही फक्त सणाची रात्र नाही, तर नात्यांच्या दिव्यांची परीक्षा आहे. जिथे प्रकाश आहे तिथे सावली असते, आणि त्या सावलीचं नाव आहे भास्करची योजना. दिवाळीचा हा एपिसोड मालिकेला नवीन टर्न देणार आहे, ज्यात एक पात्र मरतं पण दुसरं रहस्यमय अवतारात परततं. प्रेक्षकांच्या डोळ्यांतून अश्रू आणि मनात उत्सुकता दोन्ही वाहतील. प्रश्न सहा. धैर्य खरंच निरपराध आहे का, की त्याच्याही हातात काही काळ रहस्य आहे? उत्तर, हा प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे. बाहेरून तो सावीवर प्रेम करणारा नवरा दिसतो, पण काही सूत्र सांगतात की धैर्याचा भास्करसोबत जुना संबंध आहे. तो एक डबल एजंट असू शकतो. पुढच्या भागात कदाचित आपण पाहू की धैर्यच त्या अपघाताचं अंतर्गत सूत्र आहे. आणि जर असं झालं तर मालिकेचा टोन पूर्णपणे बदलणार. प्रश्न सात. सावीचं पुढचं पाऊल काय असणार? उत्तर, जर सावी वाचली तर तिचं रूपांतर पूर्ण होणार आहे. ती प्रेमातली सावी राहणार नाही, ती न्यायासाठी लढणारी सावी बनेल. ती परत येईल भास्करच्या आणि विलासच्या आयुष्यात झंझावात बनून, आणि तिच्या हातात असे पुरावे असतील जे एकाच झटक्यात सगळं संपवू शकतील.
पण प्रश्न आहे, ती बदला घेईल का क्षमा करेल? प्रश्न आठ. भास्करचा पुढचा डाव काय असू शकतो? उत्तर, भास्करला आता वाटतंय की त्याने विजय मिळवला, पण खरं तर तो स्वतःच्या सापळ्यात अडकतोय. तो आता सावीच्या मृत्यूचा बनावट पुरावा तयार करेल, पण जेव्हा सावी जिवंत असल्याचं समोर येईल, तेव्हा भास्करच्या आयुष्याचं राजकारण उद्ध्वस्त होईल. भास्करचा खेळ भास्करवरच उलटा पडेल, हेच पुढचं मोठं वळण असू शकतं. प्रश्न नऊ. मालिकेत पुढे कोणता नवा पात्र प्रवेश करणार आहे? उत्तर, चर्चेत आहे की एक नवीन पात्र येणार आहे, अथर्व, जो सावीचा कॉलेजमधला मित्र आहे. तो परत येईल तिच्या बाजूने, पण त्याचं उद्दिष्ट स्पष्ट नसेल. तो प्रेमात आहे का सुडात, हेच प्रेक्षकांना गोंधळवणार आहे. आणि कदाचित हाच पात्र सावीला पुन्हा उभं करेल किंवा तिचा अंत घडवेल. प्रश्न दहा. या मालिकेचा पुढचा टप्पा कसा असू शकतो? उत्तर, जुळाली गाठ गा आता पारंपरिक कौटुंबिक मालिकेतून एक थ्रिलर ड्रामा बनणार आहे. प्रेम, सूड, रहस्य आणि सत्तेचं खेळ एकत्र येणार आहेत. पुढच्या सीझनमध्ये सावी परत येईल एका नवीन ओळखीने आणि तिचं मिशन असेल न्याय. हा प्रवास तिच्या प्रेमाचा नाही, तर तिच्या लढ्याचा असेल. आणि शेवट, कदाचित धैर्य आणि भास्कर दोघेही तिच्या न्यायाच्या आगीत जळतील.